हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग ह्या टायमिंगला करायचं कारण म्हणजे एवढी खुशखबर आहे, एवढी खुशखबर आहे की आज लाडक्या बहीण योजनेचे ज्यांचे ज्यांचे सक्सेसफुली फॉर्म झालेले आहेत, तर तुम्ही पुढे बघा, मुख्यमंत्री आज लाईव्ह येऊन सांगतायत की आणि आपल्याला पण खात्यामध्ये पैसे जमा झालेले मेसेज आला असेल. ज्यांचे फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत, ज्यांचं अप्रूव्ह झालेलं आहे, ज्यांचं आधार कार्ड लिंक आहे बँकेशी, मोबाईल नंबर लिंक आहे आधार कार्ड नंबरशी, तर यांना सगळ्यांना असे पैसे आलेले आहेत. आणि एवढी खुशखबर आहे, 15 तारखेला पैसे आलेले आहेत स्वातंत्र्य दिनादिवशी. ते पण म्हणजे जून आणि जुलैचे 2 हप्ते आलेले आहेत. तर तुमच्या अजून अकाउंटला पैसे आले नसतील तर तुमचा काय प्रॉब्लेम असेल, अकाउंट नंबर बँकेला लिंक नसेल, आधार कार्ड वगैरे, तर तुम्ही ते लवकरात लवकर करून घ्या, तुम्हालाही पैसे येतील. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.